हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये मम्मी बनवते भेंडी, वरण, भात आणि बटाटा बनवते पिवळा. तर इथं सगळं कचरा ठेवला आहे. सकाळची देवपूजा करून झाली मम्मीची. आता भेंडीला कट करून घेतले, परतून नंतर फोडणी द्यायची. तोपर्यंत मी कढीपत्ता आणते. आता वरण म्हणले की वरणसाठी नंतर बटाट्यासाठी कढीपत्ता लागतो, त्यामुळे मी आता इथून घेते कढीपत्ता. हे आहे आमचं छोटंसं कढीपत्त्याचं झाड. तर आहे छोटंसं, त्याचे बघायचं आपलं छान असा ज्याची ज्याची अशी थोडीशी काळपट अशी पानं झालीत ना ते घ्यायचा. कोवळा कढीपत्ता असेल तर मग छान असा वास येत नाही म्हणून. नंतर सकाळचं आहे मस्त असं सकाळचं छानसं वातावरण. दोनच पाने घेतलेत. नंतर माझ्या लक्षात आले की अजून आपल्याला बटाटा पण करायचा आहे. नंतर मी अजून थोडासा घेऊन गेले होते. तर पाऊस पडला होता. पाऊस पडल्यामुळं माती कशी झाली बघू शकता. आणि अजून ऊन पण नाही पडलं. स्वयंपाक सकाळचा लवकरच असतो आमचा. थोडंसं असं हलकंसं कोवळं ऊन म्हणतो की आपण, तर ते पडायला लागलं होतं. आणि गावाला कसं नंतर आठ साडेआठ नंतर भरपूर भरपूर कडक कडक असं ऊन पडते. तर इथं बघू शकता मम्मीची चालली इथं भेंडी परतायची तयारी. लसूण सोलते एका साईडला, भेंडी परतून घेते. भाताला कुकरमध्ये नाही लावत भात, मम्मी पातेल्यामध्ये लावते. कुकरमध्ये लावलं आहे, डाळ वगैरे लावली होती. नंतर पप्पा म्हणले बटाटा पण बनव, त्यामुळे नंतर अजून बटाटा कुकरमध्ये लावला होता. तर असं असतं कधी कधी सकाळचं वरण भात वगैरे असं, चपाती वगैरे काय बनवत नाही. आणि इथं बघू शकता भेंडी आहे, तर पहिल्यांदा परतून तिला छान व्यवस्थित शिजवून घेतली आणि आता फोडणी देते. तर फोडणीमध्ये भरपूर असं लसूण, जिरे आणि मिरची व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आपली भेंडी आहे तर सिंपल आणि एकदम मस्त अशी तयार होते. थोडीशी हळद पण घालायची, मीठ घालायचं. तर अगोदर मग मी संचित खात नव्हतं तिखट, तेव्हा मग मी मिरची नव्हती घालत. आता संचित खातोय त्यामुळं घालते. इथं बघू शकता संचितचं चाललंय, उठलं की मोबाईलमध्ये बघायचं काम. तोपर्यंत मम्मीने भेंडीला दिली फोडणी. नंतर लसूण घालायचा, थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घालायचा. आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये भेंडीमध्ये असेल ना, भेंडी खूप छान लागते, भाले पालेभाज्या पण छान लागतात. आणि इथं चाललं असतं असं रोज सकाळचं असं असतं. आमच्यात नाश्ता नसतो, डायरेक्ट जेवणच असतं. त्यामुळे मग मी उठलं की स्वयंपाक बनवत असते आणि स्वयंपाक झाला की मग बाकीचं काय असेल ते कपडे भांडे वगैरे. तर इथं भात तयार झाला आहे, गरम होतं, मम्मीने झाकण काढून दिलं मला. इथं बघू शकता मस्त असा आपला भात. इथं आहे डाळ, कुकरमधून काढून साईडला ठेवली आणि दुसऱ्या नंतर त्याच कुकरमध्ये बटाटे लावलेत. बटाटे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. मम्मीनी डाळ शिजवताना मीठ, नंतर नंतर मिरची पण घातली होती आणि टोमॅटो हे सगळं. हळद नाही मम्मी घालत, हळद नंतर फोडणीमध्येच फोडणी देतानाच घालत असते. आणि ह्या कुकरमध्ये बटाटे लावलेत. आता भेंडी झाली तयार. भेंडीला आता काढून घ्यायचं साईडला. ह्या वाटीमध्ये भेंडी काढून घ्यायची आणि त्याच्यामध्येच वरणला फोडणी द्यायची. असं केलं की भांडी पण कमी पडतात, कमी भांड्यामध्ये सगळा स्वयंपाक पण होतो. तर असं आहे, बटाट्याला नंतर वेगळीकडे ठेवावी लागणार आहे. इथं वरण बनवून झालं. नंतर आणले होते फळं, आणले होते पप्पांनी ॲपल वगैरे, तर आणले होते तसेच ठेवले होते. मग आता मी त्याला फ्रीजमध्ये ठेवते. बाहेरच तसं जर फळं ठेवलेले चांगले असते, पण आता ऊन खूप जास्त आहे आणि उन्हाने ते सगळं सुकून झाल्यासारखं सुकतेत म्हणजे थोडक्यात, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवायला लागले त्यांना. मग मी रोज सकाळचा ज्यूस पित असते, ज्यूस पिऊन झाला तिचा आणि नंतर मग हे आता राहिलेले ॲपल फ्रीजमध्ये ठेवायचे. संचित पण खात असतो आणि असतं असं. इथं बघू शकता वरण आपलं तयार झाले. आता बटाटा वगैरे पण बनवून घ्यायचा. इथं कोरा चहा ठेवला आहे, दुधाचा नकोच म्हणलं, आज कोरा चहा प्यावा. मग माझ्यासाठी एकटीसाठीच कोरा चहा ठेवला. आता कोरा चहा पिऊन घ्यायचा. माझं काही काम नसतं, मी फक्त व्हिडिओ काढत असते, मदत काहीच नसते माझी. स्टँड असलेलं की स्टँड असलं की बरं असतं, म्हणजे स्टँड लावलं की दोघी मिळून करू शकतो. पण स्टँड मी काही घेऊन आले नाही आणि आणले की ठेवायला पण हे असतं थोडंसं, कोण ना कोण सारखं येणं जाणं चालू असतो. स्टँडला कसं एका साईडला व्यवस्थित असं ठेवायला लागतं, मग ते होतं व्यवस्थित. आता आमचं किचन कसं स्टँड जिथं ठेवायला म्हणजे ठेवू शकतो तिथं किचनचा दरवाजाच आहे, त्यामुळे तिथं स्टँड ठेवायलाच येत नाही. तर असं आहे, चहा पिऊन घेतला आहे मी, त्यामुळं माझी मदत मम्मीला काही नसते जास्त, मम्मीच करत असते सगळं. बटाट्याची साल काढून घेतली, उलटणीच कट करत होते मी, तिला चाकू दिला, मग चाकूने आता व्यवस्थित कट करून घ्यायला लागले. नंतर आता बटाट्याचा मी शॉर्ट व्हिडिओ काढला आहे, शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला की त्यावेळेस तुम्ही बघा मम्मी बटाटा कसा बनवते ते. मग काय गरम गरम झाले की काय बसायचंच नाही, शांत स्वयंपाक झाला गरम केला लगेच खाऊन घ्यायचं पटापट गरमागरम. आता हे पप्पांसाठी मम्मी ताट करते, पप्पा जेवण करतात, मम्मी ज्यूस पिते त्यामुळे मम्मी लगेच जेवण करत नाही. मम्मी थोड्या वेळाने एक साडेदहा अकरा वाजता जेवण करते आणि मी पण चहा पिले की मी पण काय लगेच हे करत नाही. त्यामुळे छोट्या म्हणजे छोट्या म्हणजे माझा भाऊ पप्पा आणि संचितचं असतं, तिघं खाऊन घेतात. वरण, नंतर वरण, भेंडी, लोणचं, तिळाची चटणी आणि भात, एवढं सगळं जेवण आहे. चला तर तुम्ही सगळेजण या जेवण करायला. आणि भात असलं की कसं असं हे आमचं जेवण असतं, अधूनमधून खिचडी पण असते, फक्त चपाती वगैरे नाही. आता दुपारी पीठ मळून ठेवले, कुणाला भूक लागली तर चपाती करायची, नाही लागली तर तसंच. मम्मी आता लावते मशीन, तर मशीनसाठी संचितचे पण कपडे काढलेत, मम्मीने शर्ट संचितचा काढला, मशीनमध्ये टाकला. तर इथं आहे मम्मी हे सर्फ एक्सेलचं लिक्विड वापरत असते मशीनसाठी. आणि हे झाले काय तिथं लाटणं लावलेलं दिसते, ते लाटण्याचं झालं काय, ते जे नळ आहेत तर तो वरती आला आहे, त्यामुळे दरवाजा पूर्ण असं ओपनच होत नाही. तर तो थोडासा तसा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे त्याला लाटणं लावावं लागते. आणि मग लाटणं लावून मग मशीन आपली होती. तर असं आहे, मशीन वगैरे लावून झाली, नंतर दुपारचं जेवण केलं, आता चालली संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकमध्ये भाऊ बनवते माझा चिकन, ते पण थोडं वेगळ्या पद्धतीनं बनवते, बंगाली टाईप म्हणू शकतो आपण, खूप छान लागतं. बटाटा पण वापरत होतो, आता खूप जण म्हणतील बटाटा कसा टाकलाय. आता ह्याची रेसिपी मी काय केले शॉर्टमध्ये मी रेसिपी काढले, ह्याची पण शॉर्टमध्ये रेसिपी मी ज्यावेळेस अपलोड करेल त्यावेळेस तुम्ही नक्की बघा. माझ्या भावाला सगळं येतं, नॉनव्हेज व्हेज सगळा स्वयंपाक त्याला येतो बनवाय, पुलाव बिर्याणी काय पण सांगा त्याला बनवायला, तो बनवतो त्याच्या त्याच्या पद्धतीनं. आता मम्मीच बनवायला लागले होते तर तो म्हणला राहू दे मी बनवतो, त्यामुळं आता ह्याची रेसिपी मी दाखवली का तुम्ही त्यावेळेस नक्की बघा. तर मसाला छान असा भाजून झाला आहे.
आणि जे चिकन वगैरे होतं तर ते चिकन नंतर मग ह्याच्यात मिक्स करायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची, मस्त अशी स्टीम द्यायची आणि एकदम छान असं आपली चिकन ग्रेव्ही तयार होते. खूप म्हणजे खूप भारी लागते. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी याची रेसिपी दाखवते, त्यावेळेस तुम्ही ती रेसिपी बघा. आणि भावानेच केलं होतं. नंतर मम्मीचं थोडंसं असतं हलवा हलवी बघायचं, काही ना काहीतरी काम असतंच की थोडंसं, तर तसं मम्मीने पण आपलं थोडंसं नंतर पाणी ओतलं आणि मस्त अशी आपली इथं चिकनची ग्रेव्ही तयार झाले. आणि मग आम्ही जेवण पण करायला बसलो लगेचच. तर इथं बघू शकता चिकनची ग्रेव्ही, भात आणि बाजरीची भाकरी कडक केली होती, कांदा लिंबू. तर तुम्ही सगळेजण या जेवण करायला. गरमी खूप जास्त आहे त्यामुळे आम्ही फॅन लावून बसलो होतो. हे आहे आमच्या शेजारचं मांजर. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.